यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पालखी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये मामांची सेवा अहोरात्र चालू आहे. सद्गुरु संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा आहे. हा बाळूमामा आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळू धनगर आहे. जो हाय म्हणाल त्याला 100% हा बाळूमामा आहे आणि जो नाही म्हणाल त्याला हा बाळूमामा कधीच नाही. हा बाळूमामा अंधश्रद्धेच्या विरुद्ध आहे. या बाळूमामाला अंधश्रद्धा चालत नाही, या बाळूमामाला देवरस पण चालत नाही, भानामती चालत नाही. हा बाळूमामा कुणाच्याही अंगात येत नाही. हा देव कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. सतयुगामध्ये माझ्या महालिंगरायानं अवतार घेतला आणि या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामानं अवतार घेतलाय. सतयुगामध्ये महाळाप्पा म्हणलं जातं आणि या कलियुगामध्ये बाळाप्पा म्हणलं जातं. हा बाळूमामा जगावेगळा देव आहे आणि देवाचा कार्यक्रम जगावेगळा आहे. कारण या देवाला सोना, नाणं, पैसा, अडका, धन दौलत काही लागत नाही. फक्त या बाळू धनगराला तुमची सेवा प्रामाणिक लागते. जो माझ्या बाळूमामाचा मेंढका आहे, जो मामाच्या मेंढी माऊलीची पिल्ली प्रामाणिक पाजतोय, एखादा सुद्धा पिल्लू उपाशी ठेवत नाही, त्याच्या घरादाराची रक्षण हा बाळू धनगर करतोय. पण मामांच्या तळावर आगाऊपणा केला, फक्त नावासाठी भक्ती केली, मी म्हणून जर केलं, आयुष्यभर देव तुमच्यावर कधी रक्षण करत नाही. एवढी ताकद बाळूमामाची आहे. बाळूमामाला सांगायला लागत नाही, कारण मुंगीच्या पायात जर घुंगरू वाजायला लागला तर या बाळू धनगराला कळतंय. मग इथं मेंढक्याच्या मनात काय आहे, कोणती अडचण आहे, कोणती समस्या आहे, ही सारं देवाला कळतंय. आज जर बघितलं माझ्या मामाच्या तळावर ज्याला बोलायला येत नव्हतं तो बोलायला लागलाय, ज्याला चालायला येत नव्हतं तो चालायला लागलाय. इथं कोणता डॉक्टर नाही, कोणता वैद्य नाही, कोणता देवरशी नाही.
फक्त या बाळू धनगराची सेवा करायला लागते, चाकरी करावी लागते, भक्ती करावी लागते. जो बाळूमामाची सेवा करल त्याला 100% देव मेवा देतोय. एक जिवंत उदाहरण सांगतो. कुणी ग्रंथ वाचलाय मला माहित नाही, कुणी मालिका बघितल्या, पिक्चर बघितलाय माहित नाही. आपल्या भागाजवळच या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका रेंदाळ गावामध्ये आपल्या प्रत्येकाचं पाय पाहुण असतील. या रेंदाळ गावामध्ये विठू पुजारी नावाचा एक धनगर होता. विठू पुजारी नावाचा एक धनगर होता. त्याला वडील नव्हता, पण आपला शेळ्या मेंढ्या राखत लहानाचा मोठा झाला होता. जसा लहानाचा मोठा झाला, घरच्यांनी विचार केला त्याचं लग्न केलं पाहिजे. त्याचं लग्न केलं, दिवसांदिवस महिन्यान महिने वाढत होतं, लोटत होतं. त्या विठू पुजाऱ्याच्या बायकोला दिवस गेला, घरात आनंद झाला, घरात आनंदाचं वातावरण होतं. दिवस लोटत होता, महिन्यानं 2 महिने झालं, 3 महिने झालं, 4 महिने झालं, 5 महिने झालं. गावातल्या देवाला नवस केलं विठू पुजाऱ्याच्या आईनं. गावातल्या देवाला म्हणजे त्या चिरकान शिदाला, तो चिरकान सिद्ध म्हणजे तो विठ्ठल बिरदेव, हरी हरी जोड्याचं आणि गरुड आणि घोड्याचं माझं विठ्ठल बिरदेव दोन जोडीचं. त्या देवाला नवस केलं की पहिला माझ्या घरामध्ये मुलगा जन्माला येऊ दे. जसं त्या देवाला नवस केला, दिवस लोटत होता. 6-7 महिने झालं, 8 महिने झालं, 9 महिने झालं, घरामध्ये आनंद झाला. आता त्या बाईला प्रसूत कळा येतील, घरात लहान मुलगा खेळल, पण काय करायचं, कुणाची दिष्ट लागली माहित नव्हती. 9 महिने लुटून गेलं, 10 महिने झालं, घरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. 10चं 11, 11चं 12 महिने झालं. अमावस्या पौर्णिमा आली की पोट वाढायचं, अमावस्या पौर्णिमा झाली की पोट खाली व्हायचं. गावातली लोक नावं ठेवा लागली, शेजापाजारी नावं ठेवा लागली. विठू पुजाऱ्याला काय कळना, विठू पुजाऱ्याच्या आईला काय कळना. विठू पुजाऱ्याचा संग सोबती असल्याला विठू पुजाऱ्याला नावं ठेवा लागलं. अरे इत्या, तुझी बायको आहे का राक्षसी नाही? पोरग पोटात ठेवून राहिल्या, हिला कशाला नांदवतोय? विठू पुजाऱ्याला वाईट वाटलं. विठू पुजारी बायकोला मारायला लागला, वाईट वांगाळ बोलायला लागला, शेजारी पाजारी कुजबुजायला लागली.
दिवसांदिवस महिन्यान महिने लोटत होता. 12चं 13, 13चं 14 महिने झालं. दिवसांदिवस महिने लोटून गेलं होतं. विठू पुजाऱ्याला काय कळना. विठू पुजाऱ्याला कोणी तर सांगितलं देवरशाकडे जा, देवरशाकडे गेला, हकीमकडे जा, हकीमकडे गेला, डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडे गेला. ज्यानं ज्यानं सांगल सांगल ते काम केलं, पण कुणाचंही काम यशस्वी झालं नाही. ज्या देवरशानं सांगल त्या देवरशाचं बकरं कापलं, कोंबडं कापलं, अंड दामटा सगळं केलं, पण या विठू पुजाऱ्याचं काम झालं नाही. कारण त्यांना शेवट कुठं जायचं माहित नव्हतं. त्या मायवाला वाईट वाटलं, विठू पुजाऱ्याच्या बायकोला वाईट वाटलं. विठू पुजाऱ्याच्या बायकोनं विचार केला, उद्याचा दिवस आपण बघायचा नाही, जीव द्यायचा. तसा विचार केल्यावर तेवढीच बातमी त्या विठू पुजाऱ्याच्या मावशीला तारदाळ गावाला पोचली. तारदाळ गावची मावशी सकाळ उठून विठू पुजाऱ्याच्या घरात आली. विठू पुजाऱ्याला विचारलं, अरे विठू, काय झालंय, का नाराज आहे? त्या क्षणाला विठून सांगितलं, काय सांगू मावशे, ही बायको आहे का कैदाशी नाही, काय करू मला कळना. 16-17 महिने झालं पण फुल पोटात ठेवलंय, मूल जन्माला घालना. त्या मावशीने सांगितलं, विठू रडू नको, मी सांगतो ऐक. तू सारं देव केलं, देवराशी केलं, पण मी एका देवाचं नाव सांगतो, त्या देवाला पण जाऊन भेटून येऊ. त्या क्षणात विठू पुजारी बोलला, कोणत्या देवावर माझा विश्वास नाही, कोणत्या देवराशावर माझा विश्वास नाही, खंडीभर माझी मेंढर फक्त कापायला गेली. त्या क्षणात त्या मावशीनं सांगितलं, विठू अरे अक्कोळ गावचा बाळू धनगर आदमापूर गावामध्ये मरगुबाईच्या मंदिरामध्ये बसलेला देव आहे, त्या देवाला एकदा जाऊन आपण भेटून येऊया. त्या क्षणामध्ये विठू पुजारी नाही म्हणला, पण काय करायचं, ना इलाज होता, शेवटचा देव होता. आदमापूरला जायचं नियोजन केलं आणि ते आदमापूरला आले. आदमापूर माहित नव्हतं, आदमापुरात आलं. मरगुबाईचं मंदिर माहित नव्हतं, मरगुबाईचं मंदिर विचारलं आणि मरगुबाईच्या मंदिरात गेला. जाता जाता त्या क्षणाला माझ्या जगाच्या मालकानं, माझ्या देव बाळूमामानं विठू पुजाऱ्याला बघितलं.
जसं त्या विठू पुजाऱ्याला बघितलं, अंतर्ज्ञानानं जाणणारा देव म्हणजे माझा बाळूमामा आहे. कारण खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी पडणार सपान देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मनज्ञानी जाणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. या बाळूमामानं ओळखलं आणि त्या इटू पुजाऱ्याला बोलला, अरे इथे रांडाच्या कुणाच्या घरा दारावर विस्तू ठेवायला आलाय. इटू पुजाऱ्याला कळायचं बंद झालं. मी अजून त्या देवाला बघितलं नाही, त्या देवाला माझं नाव माहित नाही, पण त्या बाळू धनगरानं माझं नाव कसं काय घेतलं? माझ्या बाळूमामाने सांगितलं, इट्या आलाय तसा माघारी जा, हा बाळू धनगर तुझं काम करणारा देव नाही, हा देवरशी नाही, हकीम नाही, डॉक्टर नाही, तुझं काम केलं जाणार नाही. त्या क्षणात इटू पुजारी रडायला लागला, ढसा ढसा रडायला लागला. मावशीनं आधार दिला, बाळा रडू नको. त्या क्षणाला देवाचं दर्शन घेतलं, माझ्या जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि देवाला सांगाय चालू केलं, देवा तू एक तार किंवा मला मार. मायव्वा बोलली, तेव्हा मी जीव देईन, तू जर मला वाचवलं तर जगीन, नाहीतर इथनं गेलो की मी घरात जाऊन जीव देईन म्हणून सांगितलं. हा संत आहे, दयाळू आहे, मायाळू आहे. बाळूमामा जेवढा मायाळू आहे तेवढा वागाव सुद्धा आहे. कारण या बाळू धनगरानं घरच्याच मी सोडलेलं नाही. मेंढक मंडळी, आपण मोबाईल घेऊन बांधाव बसतोय, मेंढर पिकात जात्यात, नागे जातेच नाही. खान मालक सांगतोय, आपण ऐकतोय का नाही मला माहित नाही, पण या बाळू धनगरानं घरच्याच सोडलेलं नाही. मग तुम्ही आम्ही कोण आहे? हा बाळू धनगर जगावेगळा देवाने या बाळू धनगराचा कार्यक्रम जगावेगळा आहे. बाळू मामानं त्या मायवाला सांगितलं, मायवा तू माझी लेक आहे, लेकी ग तुला सांभाळतो, पण माझं काम ऐकलं पाहिजे. तुम्ही घर दार सोडून नवरा बायको माझ्या तळावर माझ्या मेंढी माऊलीची सेवा केली पाहिजे, चाकरी केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे. दिवस लोटत होत, महिने लोटत होत. जसं मायवाला सांगितलं, विठू पुजाऱ्याला सांगितलं, विठू पुजाऱ्याचा भाव बोलला, दादा माझी वहिनी माझी माझी आई आहे, या आईसाठी आपलं घर दार सोडून या बाळू धनगराची चाकरी करू, सेवा करू, भक्ती करू.
त्या क्षणाला इटू पुजारी सेवा करायला लागला, चाकरी करायला लागला, भक्ती करायला लागला. 14-15 महिने झालं, 16 महिने झालं, 17 महिने सेवा चालू झाली. पावसाळ्याचं दिवस चालू झालं होतं. 17चं 18, 18चं 20 महिने झालं, 20चं 25 महिने माझ्या बाळू धनगराची विठू पुजारी आणि मायव्वा सेवा माझ्या बाळू धनगराची करत होती. इटू पुजारी बकरी राखाय जायचा आणि ती मायव्वा माझ्या बाळूमामाच्या तळावर मेंढक्यांना जे खायला प्यायला लागतंय जेवण करायची, मेंढक्यांची कपडे धुवायची, लहान लहान पिल्ले त्यासनी सांभाळायची. इतकी प्रामाणिक सेवा करत होती, चाकरी करत होती, भक्ती करत होती. कारण हा देव जगावेगळा देव आहे. या देवाला अंधश्रद्धा चालत नाही. गावाले आलेले भाविक भक्त, या बाळू धनगराला अंधश्रद्धा चालत नाही. तुम्ही जेवढी सेवा करशील तेवढा देव मेवा देतोय. नाहीतर देवाच्या याच पाया पड म्हणायचं आणि पाव म्हणायचं, पावत काय शाहीर पावल का?
पावत नाही.
कारण हा देव जगा वेगळा आहे. त्या मायवानं प्रामाणिक सेवा केली. 25-26 महिने झालं, पावसाळा चालू होता. माझ्या बाळूमामाला दया आली. माझी लेक पावसात सुद्धा पोट घेऊन सेवा करत्या, काय करू? त्या क्षणाला माझा बाळूमामा डोंगरात बकरी घेऊन होता, आदमापूरच्या डोंगरात. जसं आदमापूरच्या डोंगरामध्ये माझा देव बकरी राखत होता, अंतर्ज्ञानानं जाणलं माझी मायव्वा आंब्याच्या झाडाखाली माझ्या मिनी माऊलीची पिल्लं घेऊन बसल्या. पाऊस लागालाय, मला गेलं पाहिजे. जसा हा बाळू धनगर बकरी आदमापूरच्या डोंगरात सोडली, सोबत्यांना सांगितलं आणि हा बाळू धनगर मरगुबाईच्या माळाला आला. जसा मरगुबाईच्या माळाला आला आणि हनवटीला काठी लावली आणि त्या मायवाकडे बघायला लागला. त्यावेळेस ती मायवा लहान लहान पिल्ली घेतली होती. काय काय पिल्ल्यांची घाण झाली होती, घाण लागली होती. ती मायवा ऊन पाणी घेऊन ती पिल्ली धुत होती. प्रत्येक पिल्लू धुवून साईडला ठेवत होती. तेवढं जगाच्या मालकानं माझ्या बाळूमामानं बघितलं. हनवटीला काठी लावलेली आणि त्या माझ्या बाळूमामानं, अगं माझी लेकी, माझ्या आईनं सुद्धा माझी एवढी सेवा केली नाही, एवढी सेवा तू माझ्या लहान पिल्यांची करा लागल्या.
मायवा रडायला लागली. काय करू मामा, पोटाला मूल ना, हेच माझं मूल आहे बोलली. त्या क्षणाला माझ्या मामाच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या लेकीला दिवस वाईट आल्यात म्हणला आणि या जगाच्या मालकानं विचार केला आणि त्या क्षणात त्या मायवाला सांगितलं, मायवा तुझी सेवा भरपूर झाली, 26 महिने तुझ्या पोटात मूल आहे, तुझी सेवा आता मला पुरं झाली, तू तुझ्या घरला जा. मायवाला वाईट वाटलं, माझं काय चुकलं का काय मामा? मामाच्या पायावर रडायला लागली, गडागडा लोलायला लागली. मामा मला तार किंवा मार, पण मी माझ्या घरचं तोंड नाही बघणार. मामाला काय सांगितलं, अरे बाळू मामा तुम्हाला एक तार किंवा मार, पण मी माझ्या घराचं तोंड बघणार नाही. त्या क्षणाला माझ्या या जगाच्या मालकानं सांगितलं, मायवा तू सेवा माझी भरपूर केलीस, तुला आता आनंदाचं सुखाचं दिवस येणार आहेत. मायवा घरला जा. विठू पुजाऱ्याला बोलवलं, विठू पुजाऱ्याला आणि मायवाला बोलवलं आणि माझ्या जगाच्या मालकानं फक्त एक भंडाऱ्याची पुडी दिली, एक भंडाऱ्याची पुडी दिली आणि मायवाला आणि विठू पुजाऱ्याला सांगितलं, ही भंडाऱ्याची पुडी घ्यायची, घरला जायचं आणि एका तांब्यात भंडाऱ्याची चिमट टाकायची आणि पाणी प्यायचं. 26 महिने संपलं होतं. मायवा आणि विठू पुजारी घरला आला. 27 महिने लागला होता. 27 महिने मुलगा पोटात होता. 27 महिने मुलगा पोटात होता. ग्रंथाला सुद्धा नोंद आहे. आपलं प्रत्येकाचं पै पाहुणं रेंदाळमध्ये आहे. 27 महिने मुलगा पोटात होता. माझ्या मामाने विचार केला, माझ्या विठूला माझ्या मायवाला मी घरला घालवलंय, पण त्यांचं काम मला केलं पाहिजे. या जगाचा मालकाने विचार केला, अंतर्ज्ञानानं जाणलं, सुदर्शन चक्र तयार केलं माझ्या देवानं आणि गुप्त अंगानं त्या मायवाच्या पोटात सोडलं. 7 पडद्यानं व्यापलेलं लहान मूल त्या सुदर्शन चक्रानं कापलं गेलं आणि 27 महिने पूर्ण झाल्या झाल्या मुलगा पोटाला आला. ही ताकद फक्त बाळू मामाची आहे.
कारण हा देव जगा वेगळा आहे. द्यायला लागला तर घ्यायला कळत नाही, पण जर एकदा घ्यायला लागला अंगाला चड्डी सुद्धा ठेवत नाही. एखादा म्हणला मी लय देवाची सेवा करतोय, लय दिखावापणा केला, देव करेक्ट कार्यक्रम करतोय. Game is not over. हा बाळू धनगराचा खेळ कधी संपत नाही. आणि काही लोकांना वाटतं बरं का, या बाळू धनगराच्या तळावर ही धनगर इडी असत्यात, कोण शिकलेला नसतोय, पण या मामांच्या तळावर हर प्रकार प्रत्येक जातीतला माणूस आहे. कोण डॉक्टर असतोय, कोण वकील असतोय, कोण इंजिनियर असतोय, प्रत्येक व्यक्ती हा शिकलेला माझ्या मामांच्या तळावर येतोय. कुणी म्हणू नका इथं बिना शिकलेली लोक याच्या ज्याला खायला मिळत नाही ती इथं येत्यात. एका एकाच्या पाठीमाग इतकी संपत्ती असती की त्याला सुद्धा माहित नसतं. एवढी मोठी लोक माझ्या मामांच्या तळावर येत्यात, कधीही गर्व करत नाहीत. कारण या देवानं माझ्या बाळू धनगरानं सांगितलंय, ग्रंथाला लिहिलेलं नाही, पण या बाळू धनगराच्या खांद्यावर मांडीवर खेळलेली लोक अजून जिवंत आहेत. त्यांचा सहवास आम्हाला लाभतो आणि आम्हाला ते सांगतात, अरे बाबांनो तुम्ही मामाची सेवा करताय, हा बाळू धनगर भरपूर देतोय, फक्त त्याची सेवा प्रामाणिक करा, चाकरी प्रामाणिकपणे करा, तुमच्या घरात हंड्यानं पाणी भरल. या बाळू धनगराची सेवा करताना मेंढक्यानो हातात बांगड्या घालायच्या, कपाळाला कुकू लावायचा, अंगाला साडी नेसायची, बाय होऊन बकरी राखायची. जर इथं एखादा बाजूलकर टाक्या झाल्यावर चालेल का? नाही म्हणशीला माझं गाव पलीकडं आहे, जमल का? कारण 3.5 फुटाचा खुट्टा मारतोय, खुट्टी निघल पण या बाळू धनगराचा खुट्टा निघायचा नाही. ही टिकावासाठी सेवा करायची नाही, मला काहीतरी मिळावं म्हणून सेवा करायची नाही. नाहीतर आमचं वालगी आत्ता आल्या दुधगावरनं वालू करायला सगळा ऊद घालताच्या टायमिंगला, पण आता ती 12 वाजूस तर गडी जाणार नाही. वालू करणारा देवाला जागा ठेवायचा आहे, कारण हा देव आपल्याला देण्यासाठी येतोय, कुणाचं लुबाडण्यासाठी देव येत नाही. उद्या मामांच्या मेंढी माऊलीचा ऊट आहे, मामांची बकरी पुढल्या गावाला जाणार आहे.
उद्या बाजूले गावाला मामांची बकरी जाणार आहे. गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी जसं जमाल असं मामांच्या तळाव सेवा करा, चाकरी करा, भक्ती करा. कारण हा देव जगाचा मालक आहे. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दारं झाकली, पण या बाळू धनगराचा दरवाजा उघडा होता. कारण कोरोनाच्या काळामध्ये आमची बकरी सातारा जिल्ह्यात होती. हजारांना लोक यायची, हजारांना लोक महाप्रसाद घेऊन जायची, पण माझ्या मामाच्या तळावर एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट आज टायमिंगला सापडला नाही. कारण या बाळू मामानं सांगितलंय, या बाळू धनगराच्या तळावर चांद सूर्य असेपर्यंत कुठल्याही रोगराईला थारा दिला जाणार नाही. कुठलीही रोगराई असू दे, तुमची कोणतीही समस्या असू दे, कोणताही शरीरात जर तुमचा रोग असेल, फक्त या बाळू धनगराची कारभाऱ्यानं सांगितलं त्याप्रमाणे सेवा करा. कोण 1.25 महिने करा, कोण 6 महिने करा, कोण वर्ष करा, तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुमचं जर काम नाही जर केलं तर आयुष्यभर चाकरी करायची ताकद मी तुमच्यात आहे. कारण जिवंत देव माझा आहे. कारण जिवंत देव आम्ही बघितलेला आहे. जिवंत देव आम्ही बघितलेला आहे. कारण या देवासारखा देव या जगात नाही. मेलेला माणूस जिवंत करतोय आणि जिवंत माणूस देव मारतोय. मारतोय ना मेडक्यानो? कारण या देवाचा कार्यक्रम जगावेगळा आहे. काही भाविक भक्तांच्या शेतामध्ये माझ्या मालकाची बकरी गेली असतील, काही जणांचं नुकसान केलं असेल, पण दादानो कुणी वाईट मानून घेऊ नका. कारण या बाळू धनगराच्या पुढे या हात टेका देवाला एकच सांगा, बाबा तुझ्या मिनी माऊलीनं माझ्या शेताला पाय लावलं, मी भाग्यवान आहे, पण माझ्या शेतातल्या पिकाचं थोडंफार नुकसान केलं असेल, थोडंफार खाल्लं असेल, एवढंच देवाला सांगा. देव तुमच्या घरात जर हंड्यानं नाही पाणी भरलं, अग्नी होऊन जर नाही अन्न शिजवलं, तर या बाळू धनगराला कधी सुद्धा देव म्हणू नका. कारण हा देव जगावेगळा आहे. 200 कडव्याच्या पिंडीला 200 कडब्याच्या पिंडीला माझ्या बाळूमामाना 22 पोती जुंधळं दिलं होतं मेतक्याच्या कुशापा पाटलाला आणि त्या बाळाप्पा पाटलाला. ही ताकद बाळूमामाची आहे. हा देव साधा सुद्धा नाही. कोरोनाच्या काळात तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो, डोळ्यानं बघितलेलं. आपल्या भागामध्ये सारी ना, या देशामध्ये सारं जग बंद होतं, होतं ना वडगावकर? पण इस्कॉन टेम्पल माहित आहे ना आपल्याला? इस्कॉन माहित आहे ना? इस्कॉन टेम्पल, श्रीकृष्णाचं मंदिर, ते बाहेरल्या देशामध्ये आहे, ती आपल्या महाराष्ट्रात आहेत. आरवाडला इथं तासगाव जवळ 7 देशातील लोक बाहेरल्या गावातील, सॉरी, बाहेरल्या देशातील इस्कॉन टेम्पलची लोक.